हे बघा सफेद जास्वंद क्वचित दिसतात, म्हणजे
हा खाल्लेला आहे पण काढ काढ तो टाकून देऊ. हे बघ हा लाल तिकडे आहेत रे ते.
हे लाल जाम लाल नाही ना? अच्छा बघितलं इथे मस्त की ठेवूया ह्याच्यावर आणि मग इकडनं शूट करूया.
ते.
नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा आपल्या या आवडत्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण चाललेलो आहे नारळ आणायला बागेत आणि ना खूप दिवस झाले बागेतून नारळ आणलेले नाही, म्हणजे जे पडलेले नारळ असतात ते आपल्याला जमा करायचे आहे, कारण का आता पावसाळा सीझन चालू होते. तर कसं आहे की बाजूलाच खाडी असल्यामुळे पाणी कधी वाढू शकते आणि जे आपले जे नारळ आहे, जे काही असेल आपलं नारळ वगैरे बागेतलं आहे, तर तिथे पाणी खाडीचं येते. त्याच्यामुळे काय होतं की नारळ वगैरे वाहून जाण्याची शक्यता आहे. मग त्याच्या अगोदरच आपण नारळ वगैरे जमा करूया आणि घेऊन येऊया. आणि बागेचं आपण बघूया आत्ताची हालचाल हालचाल म्हणजे कसं काय चाललेलं आहे बागेत, कारण का झाडं वगैरे वाढण्याच्या अगोदरच आपण काही खूप फळं असतील या फणस वगैरे सगळं आपण बघून घेऊया आणि नंतरला मग काढायला येऊया आरामात आपण. हे बघा रस्ता बघा आता कसं छोटा छोटा होत चाललेला आहे, तर पूर्ण असा हिरवा होऊन पूर्ण हे झाकलं जातं. आणि फुलं पण बघूया, थांबा. हे बघा सफेद जास्वंद क्वचित दिसतात, म्हणजे हाय आहे आपल्या इथे पण. आणि ह्या साईडला आपले लाल आहे तसं. आणि ह्या साईडला तुम्हाला दिसत हे बघा इथे तर ह्याचं पण मस्त असं आहे, पण ते आतमधल्या साईडला आहे, आपण जास्त ह्या साईडला जाणार नाही का आताच्या सीझनला एवढा आतमध्ये शिरणं चांगली गोष्ट नाही आहे. साप या काही असेल प्राणी वगैरे बोलायचं नसतं, तेच असण्याचे चान्सेस जास्त असतात. तर त्याच्यामुळे आपण एवढ्या साध्या पाचोळ्यात वगैरे जाणार नाही, फक्त लांबून बघूया काय काय आहे फणस वगैरे. आता वटपौर्णिमा पण जवळ आली आहे, तर आता वटपौर्णिमा पण जवळ आलेली आहे आणि मासे पण आहे इथे. तर पहिलं आपण नारळ जमा करूया, तिथपर्यंत आकाश इथे ट्राय करत बसेल मासे पकडण्याचा. आणि नारळ जाया आपली गोण आणली आहे ती भरी आहे, दोन्ही पण गोणी भरल्या जातील. आणि तिथपर्यंत आपण पहिला एक राऊंड मारूया, नंतरला मग नारळ गोळा करूया. तर आपण ह्या साईडला फणस बघ किती आलेले इकडनं तर फणस पण खूप आहे. हे बघा माझ्या मागे फणस बघतात आहे. तर बघूया शक्य झालं तर काढूया जर तयार असतील तर फणस. आणि त्याच्यानंतर पुढे पण रातांबे वगैरे पण भरपूर आहे. आता पाणी लागल्यामुळे रातांब्याचं आता हे करता येणार नाही आपला, म्हणजे आगळ आणि कोकम वगैरे बनवता येणार नाही, कारण का पाणी लागल्याच्या नंतरला ते खराब होण्याचे चान्सेस असतात. आणि जे आता तुम्ही फणसाचं बघितलेलं ते दोन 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 वेगवेगळी जाती आहे फणसाची. इथे पण आहे माझ्या मागे, या साईडला पण आहे. हे बघा ठीक आहे. तर अशी चार झाडं आहे आपली फणसाची. त्याच झाडाला फणस जास्त लागलेलं आहे. इथे पण आहे, ह्या साईडला पण. ह्या साईडला दहा बारा तरी आहे, छोटे छोटे अजून अजून होते मोठे. आणि कोकमाचं झाड इथे आज एक मिनिट खाली आहे ना, हे असं सगळं असल्यामुळे खाली पण बघून चालायला लागते. आणि ह्या साईडला पण एक, इथे फक्त एक दोन दोन तीन आहे. आणि इथे हे रातांब्याची झाडं इकडे साईडला, रातांबे पण आहे. आणि पुढे बघा आंब्याचं होतं, गेल्या वेळी आपण आंबे काढलेले. हे बघा ते असं हे केलटी येतात, केलटी म्हणजे माकडं मोठ्या जातवाली, ती येतात, ते पाडून जातात हे सगळं. तर काका बोललेले आपल्याला की जर आंबे वगैरे असतील तर बघ, कैऱ्या आहे वरती. कैऱ्या म्हणजे अजून टाइम. हे बघ या साईडला पण ही पण कसलं तरी फळ आहे. आत्यानी गेल्या वेळी सांगितलं आणि मी विसरलो आता. पुढे पुढे आहे. आणि ही पूर्ण सुपारीची झाडं आणि आंब्याची झाडं, हे पूर्ण असं. मच्छर आहे रे, खूप चावतात आहे, खाजूटायला लागले पूर्ण हातभर. हे बघा गावी आले की इथे मच्छरचे असे पोळ्या वगैरे चालू होतात. दोन तीन चावलेले आहे आता. फटाफट इथे राऊंड मारूया. पाणी साठल्यामुळे इथे मच्छर झालेले आहे. पुढे पुढे जाऊन ये आपण. आणि आपल्याला हे नारळ गोळा करायचे आहे. काल इथे आपण एकत्र करून ठेवलेले होते नारळ, म्हणून काय जास्त काही त्रास नाही. बघ इथे काय, आणि अजून एक माड आहे त्या साईडला आहे, ते तिथे जमा करून ठेवलेले. कुठे रे शोधायला लागतात आहे. मला वाटतं पुढच्या ह्याच्यात बुंद्यात वगैरे टाकलेले असतील. तर पहिले इकडचे गोळा करूया आणि मग ते अरे अरे तुम्हाला रातांबे दाखवायचे, तर रातांबे बघूया आता. तर जसं काळोख होत चाललंय, हे बघा इथे ठेवलेले. तर हे सगळे आपल्याला नारळ घेऊन जायचे. आणि हे बघ फणस तयार आहे अर्धे, आणि इथे आहे रातांबे आपले. तर चला पहिला आपण फणस गोळा करूया, सॉरी आपण नारळ गो गोळा करूया पहिला. सारखं फणसच येतात आहे समोर. तर पहिला नारळ हे सगळे गोळा करूया, आपल्या गोणीत भरूया. आणि त्याच्यावरला मग आकाश या साईडला आहे, आकाश काय करतोय ते बघूया.
आपण कॅमेरा इथे लावून ठेवलेला आहे आणि आता नारळ गोळा करून घेऊया. थोडासा क्रॉस झालेला असेल. बघा मच्छर बघा किती आहे, बापरे बाप, फोडून काढला इथे. त्या पटापट आपण नारळ गोळा करूया आणि मग तिथे जाऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हा एक दहा. तिथे दहा नारळ आहे आणि त्या साईडला पण काढून ठेवले आहे, तिकडचे पण बघून येतो मी. पण या मच्छरने आज खूप हैराण करून सोडलेलं आहे, तर तिकडे पण आपण जाऊन येऊया. तर ह्या साईडचे नारळ हे जरा मोठे आहे, हे पण आता एक मोबाईल ठेवूया आपण एका साईडला आणि हे बाकीचे नारळ गो गोळा करून घेऊया. तर मोबाईलला मी एक जागा बघितली, इथे मस्तपैकी ठेवूया ह्याच्यावर आणि मग इकडनं शूट करूया आपण. स्टँड भेटलेलं आहे आपल्याला. तर इकडनं आता आपण गोळा करूया नारळ. कॅमेरा इथे वरती त्या झाडाच्या इथे अडकवलेला आहे, काहीतरी जुगाड केलेलं आहे आपण. तर नारळ जितके होते आपले ते दोन घोणीत झालेले आहे. आणि चला मग, मच्छर पण खूप चावते, जास्त वेळ थांबणं खतरनाक होऊ शकते आपल्याला. इथे आम्ही जाम करतोय आरामात.
हा बघ, हा बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
तो खालीच आहे.
हे बघ, हा बघ, हा काढ. हा खरा खाल्लेला आहे, हा खाल्लेला आहे पण काढ काढ तो टाकून देऊ.
हे बघ,
धर हे धर.
हा मग बघते अजून काठी आहे.
हाय गोड आकाश. ते एवढे आपण हे
हे बघ, आहे हा बघ ना, लाल तिकडे आहेत रे ते.
हे लाल जाम लाल नाही ना? अच्छा, तर आपण नारळ घेतलेले आता आकाश आणि मी.
ते
तर आता घेऊन जाऊया.
फणसाचं काढलं तेवढं. हे फणसाचं काढलं
थांबता थांब, मुंगी चावली.
फणसाचं घ्या.
हां घेतला घेतला. तर चला आता घरी जाऊया, कारण का रात्र होत आलेली आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आपल्याला कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि हे बघ जड झालेलं आहे चालताना. चल हां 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 पुढे पुढे चल.
चला आधी पुढे चला तुम्ही,
तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा या कोकणी मुलासाठी.
मी आणते चला. मी हे घेऊन.
आणि असेच आपल्याला जेव्हा पण आपण गावी येत राहणार आहे ते असेच आपल्या व्हिडिओ येणार. थोड्या आपल्या व्हिडिओ कमीच येतात, कारण का ज्यावेळी वेळ भेटतो त्यावेळी आपण गावी आल्यावर ह्या व्हिडिओ बनवू शकतो ना. म्हणून सहकार्य करा आपल्या या मित्राला आणि या कोकणी मुलाला. तर चला बाय बाय, टेक केअर. आणि संध्याकाळचा सीन.